नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपण पाहतोय की सध्या महाराष्ट्रामध्ये जी चर्चा चालते ना, ती जोर लावून चालते पाहते तिसऱ्या आघाडीची. अगदी सगळे चॅनल जे आहेत या तिसऱ्या आघाडीला कसं जुळवून आणता येईल यासाठी प्रयत्न करत आहेत, कारण का मालकाची शिदोरी त्यांच्याकडे पोहोचलेली आहे म्हणून. परंतु नेमकी वस्तुस्थिती काय आहे? जेव्हा आपण ही तिसरी आघाडी स्थापन करतोय, केवळ भावनिक होऊन नाही चालत. जेव्हा आपण भावनिकतेतून जेव्हा वास्तवात येतो ना, त्यावेळेला अनेकांचा भ्रमनिरास होण्याची शक्यता असते. आणि म्हणून या ठिकाणी हे सगळं होण्यापूर्वी आपण पाहतोय की जरांगे पाटलांनी खूप चांगलं केलेलं आहे. ज्या वेळेला 24 तारखेला त्यांनी मराठा समाजाची एक मोठी सभा त्यांनी आयोजित केलेली होती, मीटिंग आयोजित केलेली होती. त्या मीटिंगमध्ये मराठा समाजाला एक अवधी दिला होता 30 तारखेपर्यंतचा. आणि आपण पाहतोय की या 5-6 दिवसामध्ये मराठा समाजानं खूप मोठं चिंतन केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या चिंतनातून जे आहेत अनेक विचारधारा जे आहेत समोर येताना आपल्याला पाहायला मिळतात. काही जणांना असं वाटतं की मलाच लढायला पाहिजे, काही जणांना असं वाटतं की मनोज जरांगे पाटलांनी लढायला पाहिजे. आणि आपण पाहतोय काही ठिकाणी तशा पद्धतीचं संघटन करण्याचा सुद्धा प्रयत्न होतोय. मराठा समाजाचं कौतुक करील तेवढं कमी आहे, कारण तेवढा त्याग, तेवढं संघटन, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतोय की समाजाकडं आपल्याला पाहायला मिळतात. आणि तशा पद्धतीची तयारी चालू होते. आणि आपण पाहतोय की 2 दिवसापूर्वी जेव्हा प्रकाश आंबेडकर जरांगे पाटलांना भेटतात आणि आपण पाहतोय की त्यांची तिथं मोठी मीटिंग होते आणि तिथून जेव्हा ते बाहेर पडतात त्यावेळेला ते असं म्हणतात की मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा आहे ह्या गोष्टीला आणि आमची कुठेतरी युती होणार आहे, आम्ही सोबत लढणार आहोत. हे जेव्हा विधानं समोर येतात आपण पाहतोय तेव्हापासून अनेक गोष्टी, अनेक चक्र जे आहेत फिरायला लागतात आणि लोकांमध्ये सुद्धा त्यावर कुठेतरी चर्चा व्हायला लागते. चर्चा होणं साहजिक आहे पहा, कारण केवळ भावनिक होऊन चालत नाही. पुन्हा तेच बोलतोय, केवळ भावनिक होऊन चालत नाही. जरांगे पाटलांनी सुद्धा त्यावेळेलाही सांगितलेलं आहे की आपण भावनिक होतो आणि निर्णय घेतो, परंतु त्याचे परिणाम जे आहेत आजपर्यंत आपण निवडणुकामध्ये सुद्धा तेच केलं ना. मग ते कुठल्या ना कुठल्या तरी भावनिकतेपोटी आपण आपला जातीचा अमुक तमुक या भावनेपोटी आपण आजपर्यंत लोकांना निवडून आणत गेलो आणि आपण पाहतोय की आपला भ्रम निराश होत गेला. या ठिकाणी सुद्धा तशा गोष्टी होणार आहेत, कारण आपण पाहतोय की तिसरी आघाडी म्हटल्यानंतर ओबीसीला सोबत घेतोय आपण पाहतोय की मराठा समाज सोबत राहतोय आणि वंचित समाज हे म्हणजे वंचित पक्ष जो आहे हे सगळे जे आहेत एकत्र येणार आहेत. परंतु या तिन्ही घटकांची आपण पाहतोय की भलेही मराठा समाज अपक्ष असेल आणि ओबीसीनं ते अगदी पक्षाची स्थापनाच केलेली आहे, त्याच्यामुळं तो पक्ष असेल किंवा वंचित पक्ष असेल, या तिन्ही पक्षांचं जे आहे उद्दिष्ट मात्र वेगवेगळं आहे. ओबीसींना मराठा समाजाला ओबीसीमध्ये येऊ द्यायचं नाही आहे, वंचितला दोघांच्या चुली वेगवेगळ्या करायच्या आहेत, मराठा समाजाची चूल वेगळी आणि ओबीसीची चूल वेगळी, म्हणजे घर वेगळं आणि दोघांना आरक्षण द्यायचं आहे. आणि मराठा समाजाला मात्र ओबीसीमधून आरक्षण हवं आहे. सगळे सोयरे हा कायदा लागू करणं हे त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे. मग अशा वेळेला तुम्ही जर तिसऱ्या आघाडीची कल्पना करत असाल, तशा पद्धतीची मांडणी जर करत असाल, तर हा भ्रमनिरास नाही तर काय आहे? आपण पाहतोय की माध्यमं जी आहेत ज्या पद्धतीनं म्हणजे या तिन्ही म्हणजे घटकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतायत तो साफ चुकीचा आहे, कारण तिघाचीही उद्दिष्ट जी आहेत ती खूप वेगवेगळी आहेत, हे आपल्या आधी लक्षात आलं पाहिजे. आणि आता आपण पाहतोय की जेव्हा मराठा समाजाच्या बाबतीमध्ये जेव्हा वंचित आघाडीनं अगदी स्वतंत्र लढण्याचा निर्णय आणि मराठा समाज आमच्या सोबत आहे अशा पद्धतीने जेव्हा विधान केलं आपण पाहतोय, आणि एकीकडे ते असंही बोलले की ओबीसी समाजसुद्धा आमच्या सोबत आहे, त्यावेळेला आपण पाहतोय की महाराष्ट्रभरातला मराठा समाज जो आहे तो डायरेक्टली लेटर लिहितोय मनोज जरांगे पाटलांना, पत्र लिहितोय, अगदी ग्रामपंचायती ठराव करू करू तशा पद्धतीचे पत्र मनोज जरांगे पाटलांपर्यंत पोहोचवत आहेत की हे दोन जे आहेत घटक, जे आता वंचित आघाडी असेल किंवा आपण पाहतोय की ओबीसीवाले असतील, हे मराठा समाजाच्या या दोन मागण्या ज्या आहेत ज्याच्यासाठी आम्ही लढतो आहेत, बाकीचं तर आम्हाला मिळालंच आहे ना, मग कशासाठी आम्ही लढतोय? आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या आहेत की सगळे सोयरे हा कायदा लागू झाला पाहिजे आणि दुसरं म्हणजे आपण पाहतोय की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश झाला पाहिजे. मग वंचित ते करणार आहे का? मग ओबीसी ते स्वीकारणार आहे का? यावर कुठंतरी चर्चा होण्याची गरज आहे. आणि मग आपण पाहतोय की महाराष्ट्रभरातून मी तुम्हाला जर सांगितलं तसं मराठा समाज हाच सवाल करतोय की जर असं होत असेल, ते जर या गोष्टीला जर म्हणजे सहकार्य करत असतील किंवा या गोष्टीला तयार जर होत असतील तर नक्कीच आघाडी करायला काही हरकत नाही. परंतु जरांगे पाटलांनी जेव्हा आघाडी करायची आहे तिसरी, त्यावेळेला या दोन्ही पक्षांना म्हणजे ओबीसींनाही आणि आपण पाहतोय की वंचितला सुद्धा हा प्रश्न विचारायला पाहिजे, त्यांची सहमती घ्यायला पाहिजे की आपण जेव्हा लोकसभेच्या निवडणुका लढू आणि जर आपले समजा खासदार जे निवडून आलेले आहेत ते एकमुखी मराठा समाजाच्या ओबीसीमध्ये समावेशासाठी लढतील, त्याच्यासाठी ते संघर्ष करतील किंवा त्यांचा समावेश करण्यासाठी ते प्रयत्न करतील, सगळे सोयरे कायदा ते लागू करतील, हे जर ते करणार असतील तर काही हरकत नाही आहे. आपण ओबीसी सोबत जायला हरकत नाही आहे किंवा वंचित सोबत जायला सुद्धा हरकत नाही आहे. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आपण पाहतोय येत आहेत. तेव्हा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कुठेतरी समाज किती म्हणजे त्यावर चर्चा करतो किंवा त्यावर विचार करतो याचं सुद्धा आपल्याला दर्शन होत आहे. पहा की केवळ भावनिक होऊन कुठलेही मुद्दे किंवा कुठल्याही गोष्टी ज्या आहेत लोकसभेच्या तरी दृष्टिकोनातून निवडून म्हणजे ज्या पद्धतीनं आपण आघाडीच्या बाबतीमध्ये चर्चा करतोय ना, ज्या पद्धतीनं मीडियात तशा पद्धतीच्या चर्चा रंगवतोय ना, हे तेवढं सहजासहजी नाही, ते तेवढं सोपं नाही आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटलांना आपण पाहतोय की महाराष्ट्रभरातून मराठा समाज एकच पर्याय देतोय आणि तो पर्याय जो आहे केवळ आणि केवळ आपली जी ताकद आहे ना संघटनात्मक, ही अशीच ठेवायची आणि कोणाला काय हवा दाखवायची ना, कोणाची जिरवायची ना, ती एकमुखानं जिरवायची. हीच आपल्या सोबतची जी आहे ना सगळ्यात मोठी ताकद आहे. कारण आपण सांगतो की मराठा समाज एक विशिष्ट स्वतःची जात घेऊन लढू शकणार नाही किंवा दुसऱ्या जातीसोबत आणून जातीवर जे आहे एखादी निवडणूक तो लढू शकणार नाही. कारण का, त्याचं उद्दिष्ट आणि तशा पद्धतीनं दुसरे सहकार्य करतील का हा प्रश्न. आणि स्वतंत्र जर लढलो तर तशा पद्धतीनं जे आपल्याला यशाची जी अपेक्षा आहे तशा पद्धतीने ती येईल का, ह्या सगळ्या ज्या आहेत हे सगळे प्रश्न आहेत. त्यामुळं सगळ्यात मोठा समाज म्हणून आपण पाहतोय की मराठा समाज जो आहे महाराष्ट्रामध्ये आहे आणि ही सगळ्यात मोठी ताकद जी आहे ना ती मराठा समाजासोबत आहे. तेव्हा या ताकदीचा वापर कशा पद्धतीनं करायचा हे सर्वसाधारण मराठा समाज आता मनोज जरांगे पाटलांपर्यंत पत्राच्या माध्यमातून, मॅसेजच्या माध्यमातून विनवणी करत आहेत की तुम्ही अशा पद्धतीचा मार्ग निवडू नका, आपल्याकडं जो मार्ग आहे नको आहेत, आपल्याला अपक्ष सुद्धा उभा करायची नको आहेत, अशा पद्धतीचं विधान ते करतायत. अपक्ष निवडणुकीला उभा करणं तिथं सुद्धा मराठा समाजामध्ये कुठेतरी फूट पाडण्यासारखं आहे, अशी भावना जी आहे म्हणजे मराठा समाजामध्ये सुद्धा निर्माण होत आहे. तेव्हा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण मराठा समाजानं एकत्रित राहून या सरकारला किंवा हे जे राजकारणी आहेत जे मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आहेत, जे सगळे सोयरे कायद्याच्या विरोधात आहेत, अशा सगळ्यांना जागा दाखवण्याचे काम जर या लोकसभेत केलं, हे सगळं लोकांच्या चर्चा आहेत, ह्या सगळ्या लोकांचा संवाद आहे. पहा, जर हे काम केलं तर आपण जर ह्यांना ह्यांची जागा दाखवली तर पुढल्या विधानसभेच्या पूर्वी आपल्याला जे अपेक्षित आहे तो रिझल्ट लागल्याशिवाय राहणार नाही, असं अनेक मराठा समाजाला वाटतंय. आणि म्हणून मनोज जरांगे पाटलांनी उद्याच्या मीटिंगमध्ये जेव्हा हे सगळे लेटर येतील ना, त्यावेळेला यावर विचार करण्याची खूप गरज आहे आणि हा सगळा विचार करूनच त्यांनी निर्णय घ्यावा. हा मराठा समाजाचा एकमुखी म्हणण्यापेक्षा काही लोकांना राजकारणात खूप इंटरेस्ट असतो, त्यांना तसं वाटतं की नाही राजकारण करायला पाहिजे. काही जणांना असंही वाटते पहा की आपल्यासोबत अनेक जण यायला तयार आहेत, हे सगळे विस्कळीत आहेत, आपणच निवडून येतो. हे सगळं जरी असलं ना तरी जो उद्देश आहे मराठा समाजाचा आरक्षणाचा जो उद्देश आहे तो मात्र बाजूला सरकतोय. काही जण तर अगदी मनोज जरांगे पाटलांना उभा करण्याच्याच प्रयत्नात आहेत. मनोज जरांगे पाटलांना उभा करणं हेच तर अपेक्षित आहे या सरकारला, हेच तर अपेक्षित आहे राजकारण्यांना. कारण एकदा का एखादा व्यक्ती राजकारणामध्ये उभा केला की त्याचं अस्तित्व कसं संपवायचं, समाजामध्ये त्याची प्रतिमा कशी मलिन करायची आणि त्या समाजाला बेवारस कसं करायचं, हे अतिशय उत्तमरित्या या राजकारण्यांना माहिती आहे. आणि म्हणून अशा या राजकारण्यांच्या कूटनीतीमध्ये न अडकता एकमेव आपल्या हातामध्ये जी ताकद आहे मराठा समाजाची त्याचा योग्य वापर व्हावा, हेच उद्याच्या मुलाखतीमध्ये व्हावं, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मराठा समाजाच्या ज्या भावना आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपल्याला काय वाटतं नक्कीच यावर चर्चा करा, कारण का तुम्ही काही जणांना आवडणारही नाही, आपण याच्यावरती पण चर्चा करू शकतो, परंतु प्रामाणिक भावनेनं यासुद्धा गोष्टी आपल्यासमोर मांडणं किंवा याच्यावर सुद्धा विचार करणं खूप गरजेचं आहे. म्हणून ही चर्चा आपल्याला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.